काँग्रेसच्या बाबतीतली जी माहिती सोशल मीडिया आणि विविध मीडियाच्या चॅनलवरती येत आहे ती चॅनलवर आल्यानंतरच आम्हाला कळाली. त्या बाबतीतली कुठलीही चर्चा आमच्या या बैठकीमध्ये झालेली नाही, त्यामुळे त्याच्यात काही तथ्य नाही एवढंच या ठिकाणी मी सांगेल. ही जी बैठक होती ही बैठक महाविकास आघाडीचे जे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत यांच्या बाबतीत आपल्याला आता बैठका घ्याव्या लागतील आणि काम तिथं सुरू करावं लागेल.
दोन मिनिट थांबा आता.
याबद्दलची नियोजनाची बैठक आज आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि इतर नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली इथं झाली.
सर, सकाळपासून
रोहित दादा, ह्या खोट्या बातम्या कोण पेरतंय मग? ह्या खोट्या बातम्या कोण पेरतंय?
हे शोधावं लागेल खोट्या बातम्या कोण पेरतंय.
सकाळपासून
तुमचे पदाधिकारी मंगलदास बांदल यांनी सांगितले
तुम्ही
सकाळपासून नाही,
चर्चा सुरू.
अरे मंगलदास बांदल थोडे आपल्याकडे आहेत, आता ते कुठल्या पक्षात आहे ते कोणालाच माहित नाही.
बातम्यानंतर मंगलदासाने
ते इथे येऊन काही पतंग उडवायला लागले तर ते किती आपण खरं
बातमी बघूनच
दादा,
समजायचं?
बोललेत ते म्हणतात.
भाजपनं जाणून बुजून हे केलं असं वाटतंय का?
हे बघा, भाजप काही लेवलला जाऊ शकतं, पण अजून पण मराठी मीडियावर आमच्या सगळ्यांचा विश्वास आहे.
सर, या इकडे पुढं बूम धरा या, हात दुखा लागलाय.
आहे आणखी.
कुठेही I Q बाबतीतवर माहिती होत नाही, त्यामुळे कृपा करून ही जी I Q माहिती आहे त्याच्यावर आपण बातमी करत आहात ती कुठेतरी थांबवावी.
हे
मीटिंगमध्ये पुढचं इलेक्शन आम्ही ज्या सीट महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्हाला सगळ्यांना मिळणार आहे याची माहिती आम्हाला देशमुख साहेब आणि माननीय जयंत पाटलांनी दिली. त्याच्यानंतर प्रचारातला सगळ्यांचा वेळ, त्याचं नियोजन, महाविकास आघाडीच्या पुढच्या सभा, आदरणीय पवार साहेबांचं अरविंद केजरीवालजींशीही बोलणं आत्ताच झालं. अरविंदजी आणि त्यांची सगळी टीम ही आणि आपण सगळ्यांनी एकत्र कसं काम करायचं, इंडियाचे कुठले नेते
हात खाली पूर्ण हात असं डायरेक्ट तोंडावरती तोंडावरती
ये- इथं बघ तर.
प्रचारासाठी महाराष्ट्रात येणार, महाविकास आघाडीचं जे पुढचे नियोजन असेल त्याच्यासाठी आदरणीय पवार साहेब माननीय उद्धवजींशी बोलणार, त्याची चर्चा तर उद्या परवामध्ये माननीय उद्धवजी आणि आदरणीय पवार साहेब भेटणार आहेत.
हिला घ्या ना मागे.
त्याच्यानंतर काँग्रेसच्या वतीने मग काँग्रेसच्या वतीने कोण बोलणार, ते म्हणजे इन्चार्जेस कसे महाराष्ट्रासाठी होणार, आमचे सगळे जे कॅन्डिडेट्स, कॅन्डिडेटचा प्रचार, कुठले मोठे नेते जे इलेक्शन कदाचित लढणार
ए अरे खाली धर ना, कोण आहे रे? अरे द्या पोटे, अरे बुम कुठे चाललंय बघ.
अरे माझा आवाज नाही ना, आमची काय करणार घडवणे.
नसतील, ते आदरणीय पवार साहेब काही लोकसभा लढणार नाही तर ते कुठला कुठले प्रचार करणार, सोनियाजींना येता येईल का, राहुलजी किती वेळ देणार, उद्धवजी किती वेळ देणार, बाळासाहेब थोरात किती वेळ देणार, अशी एक.